हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते आणि तुम्हा सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर आमची मॉर्निंग आत्ता झाली, आज संडे आहे त्याच्यामुळे आरामात. तर आज संडे असल्यामुळे आरामात चालू आहे. आणि मात्र इकडे उठल्याबरोबर अभ्यास करत बसला आणि तनिष्का आरोळी इकडे. तर सकाळी सकाळी त्यांना अभ्यासाला बसला, होमवर्क करतो ट्युशनचा की स्कूलचा करतो रे?
मम्मा, आमचं झालं आमचं.
ट्युशनचा. उठल्याबरोबर पोरगा अभ्यास करायला बसला आणि मी इकडे किचनमध्ये चहा ठेवलाय. तर मॉर्निंग आमची आत्ता झाली आहे, तर त्याच्यामुळे चहा वगैरे ठेवलेला आहे. हे रात्रीचे घासलेले भांडे आहेत, तर हे लावायचे आणि चहासोबत चहासोबत खायला आहे बघा हे बटर आणले, बटर. तर मी तर काय चहासोबत खात नाही, पण आज म्हणते खावं म्हणून, आज म्हणते खावं म्हणून. हे छोटीशी पळी, छोटीशी पळी ना चहा असा एक करायचा. तर चहा पण म्हणजे छान पण होतो आणि म्हणजे चहा पावडर वगैरे मिक्स होते ना, तर छान लागतो चहा वगैरे. तर इकडे दूध ठेवलं आहे उकळायला आणि इकडे आता चहा पण झाला आहे. तर ते हातरुण वगैरे काढून ठेवलं, ते बेडमध्ये ठेवायचे. म्हटलं अगोदर हे चहा वगैरे करते, त्याच्यानंतर ते ठेवते. आणि सकाळी सकाळी तर आम्ही तुम्हाला माहीत आहे की आम्ही हे बघा या वाट्यांमध्येच चहा पितो, वाट्यांमध्ये सकाळी सकाळी. कारण होतं कसं होतं, सकाळी सकाळी चहा जास्त लागतो, सोबत खारी बटर पण खायचे असतात, त्याच्यामुळे पण चहा जास्त लागतो, म्हणून जास्त चहा. ए तनिष्का उठ. तनिष्काला आवाज द्यायला लागतो, खूप आवाज द्यावा लागतो तनिष्काला. तनिष्काचं काय कधी लवकर म्हणजे उठत नाही, अशी पटकन उठ म्हणले आणि उठले असं काय नाही. तर ते भांडे लावायचेत मला अजून. तर चला आता चहा वगैरे झाला, तर आता मी चहा वगैरे पिऊन घेते, त्याच्यानंतर मग आंघोळ करते आणि स्वयंपाक करायचा आहे. आज पाणी आलेलं नाही आहे. मी तुम्हाला माग मागच्या ब्लॉगमध्ये सांगितलं होतं की आज पाणी येणार नाही आहे आणि आज पाणी खरंच आलं नाही. तरी मला वाटलं होतं की मी पाणी येणार म्हणून नळ वगैरे मी चालू ठेवलं, पण पाणी नाही आलं. ठीक आहे, आता हे आहे तेच पाण्यामध्ये ॲडजस्ट करावं लागेल दिवसभर. तर चला मग चहा वगैरे पिऊन घेते आणि आम्ही वाटीमध्ये चहा पितो. कोण कोण वाटीमध्ये चहा पितात? मला तर वाटीमध्ये सकाळी सकाळी लागतो, संध्याकाळचं नाही, पण सकाळी सकाळी वाटीमध्ये चहा पिल्याशिवाय चहा पिल्यासारखा वाटत नाही. तर चला मग भेटते थोड्या वेळाने तुम्हाला, ठीक आहे. तर हिरो इकडे अभ्यास करत बसलाय आणि इकडे तनिष्का. तनिष्का तू कोणाचा अभ्यास करते? तन्मयची बुक बघत बसली आहे ती, हँडरायटिंग कशी आहे काय आहे.
अरे बाबा, उलट
हं?
मला.
आणि इकडे जायची, यांची जायची तयारी आहे इकडे, शर्ट वगैरे काढ.
बघ ना, हे असं बघ, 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 ते लिहिलंय आणि तिथं हे बघ, पुढे हे असं लिहिलंय, उलट झालं.
हां हो, हे ठेवायचं आहे बेडमध्ये. हो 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 हो. तर आता सकाळी चहा नाश्ता वगैरे झाला आणि त्याच्यानंतर ते पण गेले. त्यांनी आज लवकर गेले, ते लवकर गेले आणि नाश्त्यामध्ये काय बटर वगैरे होतं तेच खाल्लं आम्ही, कारण बाकीचा नाश्ता वगैरे काय बनवलं नाही. कसं होतं माहिती आहे, पोहे पण गेले ना तर पोह्याने पण पित्त वगैरे होतं, ॲसिडिटी होते, त्याच्यामुळे पोहे मी खूप कमी प्रमाणामध्ये बनवते, असं कधीतरी बनवते. आणि शिरा बनवायचं म्हटलं सकाळी नाश्त्याला, आज रविवार होता म्हटलं होतं, पण मुलं जास्त काही गोड खात नाहीत आणि मी तर अजिबातच गोड खात नाही,
गाडीला हात लाव. गाडीला हात
त्याच्यामुळे मी ते पो म्हणजे ते काही बनवत नाही. म्हणून मग कधी म्हणजे नेहमी तर चहा आणि चपातीच असते, पण आज रविवार होता, आरामात उठले, त्याच्यामुळे चपाती वगैरे काही केली नव्हती सकाळी. म्हणून मग आता म्हटलं की चला आता दुपारीच जेवायचं आहे, मग तेलाच्या चपात्या तर नाही बनवत, कारण चहासोबत खायच्या पण नाही. चहासोबत खायचं म्हटलं की तेलाच्या चपात्या लागतात आणि असं पण मुलांना टिफिन वगैरे द्यायचा असतो, मग त्याच्यामुळे मी तेलाच्या चपात्या बनवते, मुलांना टिफिन वगैरे द्यायचा असतो म्हणून. आणि आज संडे, आज काय टिफिन नाही काय नाही, म्हणून मग बिना तेलाच्या बनवते चपात्या असं. तर बाहेर पण जायचं मला, तर बाहेर कुठे जायचं हे तुम्हाला पुढे पुढे बघायला भेटेल, कारण बाहेर कुठे जाणार आहे काय जाणार आहे, कारण अर्चनाकडे पण जायचं आहे आणि फुलं वगैरे पण आणायचे, देवाचे संपलेत फुलं वगैरे, ते फुलं वगैरे आणायला पण जायचं आहे. बघूया इथं भेटलं तर इथून घेईल ना, तर मग सरळ मी दादरला जाणार आहे. आता हे घेऊन जातील की नाही त्याच्यावर आहे. गेल्या संडेला तर हे माझ्यासोबत आले होते दादरला, आता काय माहिती येतात की नाही, ते आले तर चांगलीच गोष्ट आहे. ठीक आहे चला आता मी आवरून घेते, चपात्या वगैरे करते आणि त्याच्यानंतर मग मला आवरायचं आहे माझं, आंघोळ वगैरे करून पुन्हा तयार वगैरे होऊन मग मी काम झाल्यावर जाणार आहे, काम ठेवून तर नाही जाऊ शकत, त्याच्यामुळे चला मग घेते आवरून चपात्या वगैरे. आता चपात्या वगैरे बनवून झाल्या आणि मी बनवते कारल्याची भाजी, जी की मी रात्रीच कट करून ठेवली होती. हे बघा कारल्याची भाजी बनवते आणि कारल्याची भाजी तुम्ही अशा पद्धतीने जर केली ना तर अजिबात ती कडू होत नाही. त्याच्यामुळे मी अगोदर काय केलं, तेल टाकलं, त्याला जिरं टाकलं, लसूण टाकलं, म्हणजे नस लसूण असं नकलून नकलून टाकलं आणि त्याच्यानंतर कारलं चांगलं असं भाजून घेतलं. तर हे बघा हे बघा कारलं जे आहे ना ते अगोदर चांगलं भाजून घेतलं आणि म्हणजे कसं याचा कडवटपणा जो आहे ना तो भाजल्यावर निघून जातो, म्हणजे मला तरी असं वाटतंय, आता मग माहीत नाही, कारण मी जेव्हा बनवते तेव्हा अशीच बनवते आणि माझ्याकडून कारल्याची भाजी अजिबात कडू होत नाही, कारण मी नेहमी बनवते तर अशीच बनवते. तर तुम्ही पण अशीच बनवा म्हणजे कडू होणार नाही. तसं तर कारल्याची भाजी कोणाला आवडत नाही म्हणा, कारण ते कडू असते त्याच्यामुळे, पण ती कडू नाही झाली ना तर चांगली पण लागते आणि खायला पण चांगली असते, त्याच्यामुळे ठीक आहे. आणि मला आमच्या घरामध्ये यांना जास्त आवडते कारल्याची भाजी, त्याच्यामुळे मग मी आज बनवलेली आहे. आणि आता कारले भाजून वगैरे चांगले झालेले आहेत, चपात्या बनवून झालेल्या आहेत. तर त्याच्यामध्ये मसाला टाकते, लाल पावडर, लाल मसाला, शेंगदाण्याचं कूट टाकते थोडंसं, आणि जेवण वगैरे करून मग बाकीचं आवरून मला बाहेर जायचं आहे. मी तर तुम्हाला अगोदर सांगितलं की मला बाहेर जायचं म्हणून, तर त्याची तयारी वगैरे करायची आणि मी बहुतेक मी तनिष्काला घेऊन जाईल सोबत.
मी एकटीच जाणार होते किंवा मग ते येणार होते असले ना तर मग मी त्यांच्यासोबत जाणार होते, नाही तर मग एकटी जाणार होते. पण आता म्हटलं की चला तनिष्काला घेऊन जाऊया म्हणून. तर दादरला जायचं आहे, दादरवरून अर्चनाकडे जायचं आहे. तर चला अगोदर पटपट आवरून घेते, मग जाऊ फिरू आपण. आणि तनिष्का आता दादरमध्ये आलोत आम्ही आणि आम्ही दोघे चाललो. तनिष्का तन्मय आरोही त्यांच्याजवळ ठेवले घरी. तर आता इथून आम्ही दादरमध्ये आत्ता जस्टच पोहोचलो, बसमधून उतरलो आणि चाललो आता फुल मार्केटला. तर इथून फुल वगैरे घेऊन मग परत बघू बाकीचं काय आवडतंय का काय ते. आणि तनिष्का सोबत असल्यामुळे कसं निवांत आहे. आणि हे सोबत हे सोबत असले ना की मग घाई असते पाठी, खूप घाई, चल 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 करत असतात. तर चला बघूया आता, ठीक आहे. पुढे फुल मार्केट आहे, इथे फुलंच फुलं भेटणार. हे बघा सगळी फुलंच आहे.
मी दादरवरून मगाशीच आले आणि दादरवरून डायरेक्ट एकशे दहा नंबर बस पकडली आणि इकडे अर्चनाकडे आले. तर आता अर्चनाकडे येऊन आता एक दोन तास झाले आणि इथंच आहे मी अजून. तर आता जायचं आहे मला. तर जेवण वगैरे मी इथंच केलं आहे आणि आता घरी जाऊन काय काम नाही काय नाही. तनिष्का, तन्मय आणि आरोही इकडे त्यांच्याजवळच आहेत, बराच वेळ झाला. तर आता घरी जायचं आणि ब्लाऊज पण इकडे शिवायला टाकलं होतं ना, ते पण घेतलं. आणि हिला पण भेट नव्हती झाली बरेच दिवस झालं, म्हटलं चला आता भेटून पण येऊया, हिला ब्लाऊज पण घेऊया. पण ते ब्लाऊजवाल्याने एकच ब्लाऊज शिवलं, दुसरं ब्लाऊज नाही शिवलं, ते म्हटलं दोन दिवसांनी देतो. ठीक आहे. आणि आमचं चमक्या गुटगुटीत झालं जरा चांगलं दिसलं आहे ना. हा एक बोल चमक्या. चला मग आता घरी गेल्यावर भेटते. आणि तनिष्का मॅडम आमच्या इकडे बसलेल्या आहे, ही तनिष्काची फ्रेंड. चला मग. तर आता आम्ही अर्चनाच्या घरातून डायरेक्ट आम्ही मंदिरावर आलोत, कारण मंदिरावर आज पूजा होती आणि खीर वगैरे पण बनवली होती. तर सामान वगैरे होतं, तर इथे सामान वगैरे म्हटलं तनिष्काकडे द्यावं. तर इथे काकांच्या हातात मोबाईल दिला होता, म्हणजे दुसरे आहेत ते. तर तनिष्काला म्हटलं की तू घे फोन आणि रेकॉर्ड रेकॉर्ड कर म्हटलं. तर पूजा दुपारी चार वाजल्यापासूनच होती, पण मी दादरला गेली तनिष्काला घेऊन, नंतर आल्याच्या नंतर मग परत उशीर झाला मला. अर्चनाकडे पण गेली आणि अर्चनाकडून डायरेक्ट मग परत मी टॅक्सी डायरेक्ट मी किल्ल्यावर आलो आम्ही टॅक्सीमधून. आणि मग दर्शन वगैरे करायला इकडे आले मंदिराकडे, कारण ते बोलले की दर्शन करून जा घरी म्हणून. तर इकडे पूजा अशी छान झाली होती आणि तर छान झाली होती पूजा वगैरे. आणि मी दुपारीच येणार होते खरं तर, पण मला टाईमच भेटला नाही, कारण मला दादरला गेली तनिष्का आणि मी. आणि मी दोन चप्पल पण घेतल्या दादरवरून, मला काही घ्यायचं नव्हतं तरी पण मी चप्पल घेऊन आले. आणि आता इथं पाया वगैरे पडतो आम्ही आणि परत इथून डायरेक्ट मला घरी जायचं आहे. घरी जाऊन स्वयंपाक वगैरे काही करायचं नाही आहे, कारण मी अर्चनाकडे जेवण करून आले आणि दुपारचा स्वयंपाक भरपूर असा आहे आणि ते खीर पण आता खायची आहे, त्याच्यामुळे सध्या तरी आता घरी काही बनवायचं नाही आहे. तर ही पूजा एवढी छान झाली होती ना, म्हणजे प्रसन्न वाटत होतं मंदिरामध्ये आज. आणि रात्रीचं एवढ्या रात्री म्हणजे आता जवळजवळ साडेनऊ वाजल्यात, साडेनऊ वाजता मी आणि तनिष्का इकडे आलो आहोत मंदिरामध्ये. आणि ते पण आहेत बाहेर, तन्मय आरोही त्यांच्याजवळ होते, मग त्यांना पण घेऊन घरी जायचं होतं दोघांना.
तर मी किल्ल्यावरून मगाशीच घरी आले आणि आता तन्मय आरोही झोपले, कारण स्वयंपाक वगैरे काहीच करायचं नव्हतं. मी तर अर्चनाकडेच जेवलेले आणि किल्ल्यावर पण खीर वगैरे होती, मुलांनी खाल्लेली, मुलं पण काही जास्त जेवलेले नाही आहेत. आणि हे बघा तनिष्काने स्कूलचा ड्रेस वगैरे काढून ठेवला गेला, उद्या सकाळी स्कूलमध्ये जायचं आहे, म्हणजे एक्झाम चालू आहे त्याची, त्याच्यामुळे. आणि मी पण आता एवढी थकले आहे ना की आता विचारूच नका, मला खूप मी पण आता एवढी थकले ना अक्षरशः मला पण कंटाळा आला, झोप आली आणि उशीर पण झाला आहे. सगळे झोपलेत, मी एकटीच जागे ते मी आपलं बसले होते गप्पा मारत, एक बाजूला मैत्रीण राहते तिच्यासोबत. तर चला आता मी पण झोपते आणि उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला भेटते. चला मग, बाय बाय.